Hey guys, welcome back to आपलं चॅनल. सो कसे आहात तुम्ही सगळे? बऱ्याच दिवसांनी मी छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. ह्याचं कारण आहे मी आली आहे डीमार्टमध्ये. मग तुम्ही बोलाल त्यात काय वेगळं आहे? वेगळं हे आहे की लोकेशन वेगळं आहे आणि इथे आल्यावर मला काय बघायला मिळालं, डीमार्टमध्ये सुद्धा मेडिकल फार्मसीचं स्टोअर आहे. वा भाई वा. सो मी इथे घेतलेली आहे एंट्री. बरेच वेगवेगळे प्रोडक्ट्स, वेगवेगळ्या डील्स, खूप मस्त अमेझिंग माझा एक्सपिरियन्स राहिला या स्टोअरमध्ये. तुम्हाला जर ह्याचा ॲड्रेस हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, मी ॲड्रेस नक्की शेअर करेन. लोकेशन चेंज केल्यानंतर जे वेगळे प्रोडक्ट्स बघायला मिळतात ना, त्याचा आनंद तर खूप वेगळा असतो. तुम्हाला असं एक्सपिरियन्स आला आहे का, तर मला नक्की सांगा. आणि होपफुली आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मंडळी तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हा, माझी इथे शॉपिंग खूप मस्त झाली हा. तुम्ही पण असे जाता का तुमच्या फॅमिली सोबत डीमार्टमध्ये शॉपिंग करायला या इतर कुठल्याही ठिकाणी? तुम्ही तुमचाही एक्सपिरियन्स माझ्यासोबत नक्की शेअर करा. Bye, take.